आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. मिरज जंक्शन आर पी एफ आणि डॉक्टर आंबेडकर संस्थेने सुरू केले मानवी तस्करी विरोधी अभियान. डॉक्टर आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्था आणि जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन या संघटनेने गेली वर्षभर सांगली जिल्ह्यामध्ये बालविवाह व बालमजुरी रोखण्यासाठी विविध जाणीव जागृती कार्यक्रम तसेच अभियान राबवले आहेत. तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या मानवी तस्करी विरोधी दिनाचे निमित्त साधून जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन या समन्वयातून यांच्या समन्वयातून डॉक्टर आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्थेने मिरज जंक्शन येथील इन्स्पेक्टर विजय पाटील साहेब आर पी एफ तसेच रेल्वे स्थानक प्रबंधक तांदळे साहेब यांना पंधरा जुलै ते तीस जुलै या कालावधीत जागतिक मानव तस्करी विरोधी अभियान राबवण्यासाठी निवेदन दिले. भारतातील प्राधान्य रेल्वे झोनमध्ये प्रतिबंध, गुप्तचर माहिती गोळा करणे, बचाव आणि जागरूकता निर्माण करून बालसंरक्षणावर लक्ष केंद्रित करणारी एक समन्वित, उच्च प्रभावी जागरूकता मोहीम हाती घेण्याचा मानस आहे. तसेच या मोहिमेचा उद्देश रेल्वे आणि रेल्वे स्थानक परिसरातून प्रवास करताना तस्करी केलेल्या आणि असुरक्षित मुलांची ओळख पटवणे आणि त्यांची सुटका करणे हा आहे. दिनांक सोळा जुलै रोजी मिरज जंक्शन येथे संस्थेने जाणीव जागृती बॅनर, स्टिकर्स आणि प्रभावी श्राव्य माध्यमांचा वापर करून रेल्वे स्थानकावर अभियान अतिशय उत्साहात पार पाडले. यावेळी कार्यक्रम संचालिका ॲडव्होकेट प्रभा यादव म्हणाल्या, बालमजुरी आणि बाल तस्करी हे गंभीर विषय रेल्वे दलाप्रमाणेच विविध संस्था, संघटना आणि समाज माध्यमांच्या साहाय्याने नक्कीच सोडवता येतील. त्यासाठी केलेली ही सुरुवात आहे. यावेळी मिरज जंक्शन प्रबंधक तांदळे साहेब व रेल्वे संरक्षण दलाने बालकांचे अपहरण होऊ नये यासाठी रेकॉर्डिंग रेल्वे प्लॅटफॉर्मवर अनाऊन्समेंट सुरू करून सकारात्मक प्रतिसाद देण्यात आला. तसेच सर्व सहकारी वर्ग यांनीही सकारात्मक प्रतिसाद देऊन या अभियानाला पाठिंबा दिला. या अभियानात जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रेन आणि डॉक्टर आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्थेच्या संचालिका ॲडव्होकेट प्रभा यादव, कार्यकर्ते आनंदा कांबळे, अमोल बाबर व सायली मोरे उपस्थित होते. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.